नमस्कार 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 नमस्कार. तर मी आहे प्रसाद खांडेकर. मी हाडाचा थिएटरवाला आहे. म्हणजे हाडं दिसत नसली तर मी हाडाचा रंगकर्मी आहे. आताच माझं एक नाटक होतं, त्याला पुरस्कार मिळाला, बीजांडातून उमलले परागकणाचे पुंकेसर.
वा वा.
तर मला ना असं सतत नाविन्याचा शोध घेण्याची सवय आहे. सो मी आता असं ठरवलंय की कोकणात येऊन दशावतार ह्या परंपरेचं शिक्षण घ्यायचं, त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं. म्हणून मी स्वतः ह्या कोकणातल्या दशावतार नाटकात एका काम करतो. मी खूप एक्सायटेड आहे. रावणचं कॅरेक्टर आहे. म्हणजे मी त्यांना म्हटलं मी कसा प्रोसेसवाला ॲक्टर आहे, सो आपण गेटअप बिटअप करूनच आपण करूया असं मी त्यांना म्हटलंय. आता फक्त ती लोकं यायची खोटी, मी एवढा ना एक्सायटेड.
इला इलाय साखर म्हणू टायमावर इलास एकदम.
आ होय तर,
बाकी मानला तुमका, म्हणजे एवढ्या लांबसून हैसर दशावतारी नाटक करायला तुम्ही आलात. हा, पण मी पण तुमचं नाटक बघितला.
होय होय. माझा कोणतं पाहिलं?
हा, काय तर नाव त्याचा, अंड्यासून मळलेला केसर.
नाही नाही, अंड्यातून मळलेलं नाही नाही तसं नाही, अंड्यातून मळलेलं केसर नाही, बीजांड्यातून उमललेले परागकणाचे पुंकेसर.
पुंकेसर, पुंकेसर. होय होय, पण काय कळलं नाही हो.
हा असं आहे ते. नाव नाही कळलं?
नाही, नाटकच कळलेलं नाही. पण आपलं नाटक काय आहे माहिती आहे ना?
हो हो हो
रावण, बिभीषण आणि मंदोदरी.
हो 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 हां हां
आता तुम्ही रावण प्रमुख भूमिकेत म्हटलं तुम्ही इथं बिभीषण मी स्वतः करतोय.
हां हां. आणि पण मंदोदरी कुठे आहे? ती पण महत्वाची आहे ना.
मंदोदरी तिची पानटपरी.
हा,
हा
मंदोदरीची
पानटपरी. हा
ती अशी
हो हो, म्हणजे वडलोपार्जित धंदा आहे त्यांचा.
चुना लावायचा
नाही म्हणजे म्हणजे त्यांनी आतापर्यंत चालू ठेवलेला आहे. ती येईल, तिची टपरी बंद करून ती येईल, आपण आपला चालू करूयात. सर
नाही, चालू करे पण स्क्रिप्ट वगैरे कुठे? म्हणजे असं कसं डायरेक्ट चालू करा?
स्क्रिप्ट कशाला? आमच्या बाप जन्मात कुणी स्क्रिप्ट बघितलेलं नाही. सगळे डायलॉग इथं असं तोंडावर चाट चाट चाट. मी सांगतो तुम्हाला सगळं सरावानं होणार आहे. हा, ही मंदोदरी खैरवली.
इला इलाय.
मंदोदरी
हा,
ओहो, वा वा वा.
ही हा हे हा हाव हाय हे हे काय?
ही आपल्या नाटकातली मंदोदरी प्रभा मोरे.
काय झालं?
बायको सर,
होय,
मी ह्याच्याबरोबर सीन करायचा?
मग काय झालं? आपल्याकडल्या सगळ्या नाटकांमध्ये स्त्री पार्ट आज करतो.
मास्तरांना चुना देतोस ना?
तू ना
हा, बरेच दिवस तंबाखू खाल्लंय नाही ना तुमका सांगताय.
अहो मंदोदरी चुना मागते.
होय, म्हणजे एकदा बार भरला का दरबार रंगला म्हणून समजायचा.
हे कोण? माझं घो.
हो
हे बघा, शिवाय देऊ नका, आपली अजून ओळखही झाली नाहीये.
घो घो म्हणजे शिवी नाही हो, नवरो नवरो माझं ना. रावणाची भूमिका करतोस ना?
मी रावण करतोय, पण तुम्ही.
मी लंबोडरी.
अहो हा मंदोदरीला लंबोदरी बोलला.
नाही हो, त्या मंदोदरीच म्हणतो, तुम्हाला ऐकायला लंबोदरी येतोय.
अहो आत्ता तोंडावर लंबोदरी बोलला, मी लंबोदरी आत्ता बोलला तो.
म्हण रे
लंबोडरी.
गे बाय माझे, खरं आहे हो. एवढ्या वर्षात कळलं नाही आम्हाला, म्हणजे आम्हाला सोडा प्रेक्षकांना पण कळलं नाही. तर जाऊ दे, त्या लंबोदरी म्हणान दे, नाहीतर एम्ब्रॉयडरी म्हणान दे, सगळ्यांना माहिती आहे मंदोदरीच करताय.
नाही नाही, मुळात हे बघा, तसा प्रश्न तो नाही आहे, डिक्शनचा प्रॉब्लेम आहे.
हा
तुम्ही डिक्शन सुधरवा. तो जर मंदोदरी बोलताना लंबोदरी ऐकायला येतं ना, म्हणजे डिक्शनचा प्रॉब्लेम आहे.
हा
डिक्शनात तुम्ही सुधारणा करा. हा
हा हा
हा,
हा,
डिक्शन म्हणजे रे मेल्या.
म्हणजे मी माझ्या चुलत्याकडे गेलो होतो ना गिरगावला, तर माझ्या चुलत्यानं काय दाखवलं, मी असा ओझरता ओझरता बघितला, असं काहीतरी लांब होता, असा असं होता असा.
एक minute, let stop this discussion.
हा,
Diction म्हणजे वाद्य नाही, डिक्शन म्हणजे उच्चार.
मग
मी उच्चारांबद्दल बोलतोय.
डिक्शन म्हणजे उच्चार.
हुशार
हो
मग ह्यानं काय बघितला नाही? म्हणजे चुलत्यान तुला ओझरता ओझरता दाखवलं ना काय डिक्शन म्हणून?
ऐका, अहो डिक्शन उच्चार उच्चार.
मास्तर ह्या काय माका लवकर काय तर सुरू करा, माका वेळ का माल माल येऊतो तुका माहिती तुमका.
वय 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 मी काय म्हणतो खांडेकर, हा ऐका खांडेकर, बघा कसं आहे, नमन झाला झाला पहिली एंट्री तुमची.
हा, लवकर काय तर आटपा. हा
हा हा ठीक आहे. हा मला डायलॉग सांग.
हा म्हणजे कसा, मीच तो मीच तो मीच तो लंकाधीश्वर प्रकांड पंडित रावण, काय माझा बंधू बिभीषण, ज्यांना माझ्या विरोधात दंड थोपलेला आहे, बोलवा त्यांना.
हा हा हा
कळला तुमका
प्रकांड पंडित दशानन शिवभक्त रावण. ओके हां फाईन, होईल. मला सांगा, मी एंट्री कोणत्या विंगेतून घेऊ?
एंट्री ना? हा मागचा पडदा आहे ना, तर वर उचलायचा नाही यायचा.
म्हणजे हा मागे अख्खा दरबार लावला, तो पिलर उचलायचा आणि मी यायचं.
होय, तर सगळे असेच जातो आम्ही.
फाईन, Okay fine.
हो, आमचे सगळे कलाकार असेच येतात ना.
मी रावण साधारणतः असा कोल्ड ब्लडेड वगैरे करू का? Cold blooded
चला चला चला, फक्त वाक्यच आज ठेवा.
चला चला चला, मी मिसतो महत्वाचा लोकांका कळू काय, नाही तर वांदा होते.
मीच तो मीच तो कळू.
फाईन, हां ओके फाईन, करतो मी, नो
हा
हा हा बुवा या.
प्रॉब्लेम नो प्रॉब्लेम.
राजाधिराज लंकाधीश्वर प्रकांड पंडित रावण येत
मीच तो, मीच तो, मीच तो प्रकांड पंडित
अगे आहे गे,
दशानन शिवभक्त रावण.
अगे बाय माझे
माझ्या सख्या भावाने मला धोका दिला.
देवा
सख्या. बोलवा, बोलवा त्याला, बोलवा. मीच तो. कसं वाटलं?
मास्तरानू, हे रावण की बिना मांसावर तो श्रावण, एवढो रावण थड लोक शान घालते आपल्या तोंडात, सांगा त्या का.
हो नाही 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 नाही, हे बघा गावकऱ्यांनो, अहो नाही सांगताय पाहुण्यांनो, अहो रावण म्हणजे कसा वाजत गाजत आला पाहिजे. वाजवा. मी तो लंकाधीश्वर प्रकांड पंडित रावण.
हे बघा, असा बोलशील ना तेव्हा मांडीवर थाप मारा.
तुम्ही नका.
तुम्ही हैसर थाप मारलो ना तो थैसर पकडतो तो.
अहो हो, पण तुम्ही ह्याच्यात हे असं करता बरोबर नाही वाटत. तुम्ही नका करू. तुम्ही कशाला मांडीवर थाप मारताय
तसं नाही हो, मी तुमच्या डायलॉगला नाही, माझे डायलॉग असेल ना तेव्हा मी मारतो नाही.
म्हणजे?
हा, म्हणजे माझे डायलॉग असत ना, काय चूक केली सांगा नाथा, तेव्हा मी मारतो नाही, माहिती आहे तुमका.
ए
मी तुमच्या डायलॉगाक नाही.
मंदोदरी का अशी थाप मारेल? ती मंदोदरी की मांडीदोरी काय, ती का मारेल थाप?
त्याचं काय आहे, त्यांनी हैसर थाप दिला का त्यांनी थैसर थाप पकडायला सोपा जात
सोपं जाता ना.
मान्य आहे, पण हे बघा, मी ना जरा वेगळं वर्क केलं. मी असा विचार केला की मी क्लायमॅक्स पर्यंत हळूहळू राग वाढवेन माझा ना.
आणि चौसर लोक गेली म्हणजे, अहो इथं 30-40 गावांमधनं लोक जमतात, तर शेवटच्या मळ्यात बसलेल्या शेवटच्या माणसापर्यंत तुमचा आवाज गेलो पाहिजे, तुम्ही दिसलो पाहिजे.
हा, पण आपण कॉलर माईकची लेवल वाढवूया ना.
आवशी खावरान कॉलर माईक, अरे इथल्या नटाचे कॉलर माईक इथं त्याच्या घशात मग.
ए
आणि लेवल जर वाढवायची झाली ना तर इथनं पोटाच्या बेंबीपासून चल कर आता.
नाही, मी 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 ओके, I will.
नाही, माका वाटतं मास्तर म्हणून ह्याका नाही जमत.
नाही जमते जमते
नाही
नाही नाही, मी मी मी
पकडते.
कसं जमतं माका सांगा, तो आपलो बारकोय ना त्याका पण
मी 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 करतो.
नाही नाही
ओ नाही, थांबा ना, मी करतो, मी करतो.
जमता तुमका? शाबास.
जमा जमा
होणार ते, थांबा.
होणार.
मीच तो,
मोठ्यान मोठ्यान
नाही नाही पाहुण्यानू, ह्या कशा जोड्या आहेत व्यवस्थित केलेल्या तशा व्यवस्थित जोड्या करा.
मीच तो.
उजवा पाय ना डावा हात.
अच्छा, असं यायला पाहिजे.
हा हा हा, तर सगळ्या जमताल.
ठीक आहे. मीच तो, मीच तो
हा हा हा,
मांडीव मांडीव पाहुणे पाहुणे
शिवभक्त दशानन
हा,
पाहुणे
प्रकांड पंडित, प्रकांड पंडित रावण, रावण.
आवाज आवाज.
पाहुणे नो हो, मांडीवर थाप मारा.
हा रावण बोलला ना, मीच तो प्रकांड पंडित शिवभक्त दशानन रावण.
हा हा,
रावण.
असं नाही हो.
बिभीषणाला बोलवा.
नाही नाही, ते बोलवतो पण मांडीवर थाप अशी नाही मारूची. हा, नाजूक मारा ना. हा, आणि तुमच्या मांडीचा आवाज जोरदार येतो ना, माहिती आहे.
होय तर.
तुमच्या मांडीचा क्षेत्रफळ बघा, 10 एकर हा 10 एकर. आमचा काय 2 गुंठा फक्त, माहिती आहे. अरे आम्ही जर थाप मारलो ना अशी थाप तर 4 बोटी मोकळं राहतात, माहिती आहे तुम्ही का? हा हा
मी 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 एक काम करतो, मला आता हे कळलं मला काय करायचं. मी उद्यापर्यंत वर्क करून येतो.
हा
आपण तुमच्या इंटरव्ह्यू पासून करूया का?
चला.
मला मला तेवढा वेळ, म्हणजे मी प्रोसेसवाला ऍक्टर ना, मला वॉर्म व्हावं लागतं.
हो हो, नाही चालत चालत काय नंतर काय मीच येता, त्यामुळे सगळं मी सांभाळतालाय. बुवा म्युझिक द्या बघू माझ्या एंट्रीची. हा आला बिभीषण देतो हा दूषण, रावणाला विचारिता. आला बिभीषण देतो हा दूषण, रावणाला विचारिता, रावणाला विचारिता, रावणाला विचारिता.
वांगडा फिरा वांगडा.
हे बघा, ह्या मुवमेंट मागचं इंटेन्शन नाहीये, हे मुवमेंट करायची गरजच नाहीये, इंटेन्शनच नाहीये.
नाही नाही, अहो अहो इंडियन काय करता, नाचा त्याच्या बरोबर, वांगडा नाचा त्याच्या.
आला बिभीषण देतो हा रावणाला विचारिता. आला बिभीषण, आला बिभीषण, आला बिभीषण देतो हा दूषण, रावणाला विचारिता.
असा केल्या की थैसर जायचा, थैसर असा केल्या की.
आला बिभीषण देतो हा दूषण, रावणाला विचारिता, रावणाला विचारिता, ये रावणाला विचारिता.
वा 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 ओमकार वा.
थोरल्या बंधूना बिभीषणाचा प्रणाम. बोयाची एंट्री घ्यावा. हा हा आली मंदोदरी झाली का बावरी, रावणाला विचारी जा. आली मंदोदरी, हे आली मंदोदरी.
आली न मोडरी झाली बावरी,
लंबोटरीच बोलतो.
रावणाला विचारी जा, आली मंदोदरी,
रावणाला विचारी
हा
आली लंबोदरी झाली बावरी रावणाला विचारी.
हाय
आणि विचारी जा रावणाला विचारी जा, रावणाला विचारी जा.
हा हा.
भावाजी, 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 मी आले लंबोदरी.
हो,
अहो लंबोडरीच बोलतो तो, लंबोडरी नाही सांगा त्याला.
तू घबराव रे पिशीवाले,
काय झाले? तुम्ही एवढे चिंतायत का?
पिशीवाले भावाजी,
भिशीवाले कुठले हो? बिभीषण भाऊजी ना, भिशीवाले, भिशीचा फोडता इथे.
हा
बिभीषण भाऊजी आहेत ना ते.
बिभीषण भावाजी, काय चुकले माझे, काय चुकले माझे, त्यामुळे माझ्या आयुष्याची फडफड झाली, माझ्या आयुष्याची.
हो
तो तंबाखू थुका नाही तर गिळा, डायलॉगची फरफट होतो याच्यात. अहो मंदोदरी तंबाखू गिळला हो.
तंबाखू हात होतो ना, नाही तर डायलॉग काय फरफटले नसते.
होय तर.
हा नाथा, नाथा, हो काय केलं हे नाथा? सीता माईला तुम्ही इथे का म्हणून आणलं सांगा मला. अहो माझ्यात काय कमी होत? माझं सौंदर्य, माझी अशी तुकतुकीत कांता असून देखील तिची तुम्हाला का भुरळ पडावी नाथा? सांगा नाथा, सांगा नाथा,
हा हा
सांगा ना.
ओ नाही, ओ ओ नाही, ओ ओ नाही, ओ नाही, हे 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 खोटं आहे, असं नाही होतो.
हा.
अहो ही तुकतुकीत, ही थुकथुकीत कांती हो, थुकाविषयी वाटावी अशी कांती हो. हे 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 कास्टिंगच चुकलं, आपण नवीन कास्टिंग करूया. बघा Prajakta Mali वगैरे माझ्या ओळखीची, आपण त्या रोलसाठी विचार.
अहो काय चाललंय काय साहेबांनो तुमचं?
अहो ऐका ना,
काय चाललंय काय? मगापासून काय बोलता होय? हा, हे बघा, हे आमचं नाटक आहे, आम्ही असंच करतो. आम्हाला ना संहितेची गरज असते, ना रंगभूषेची, ना नेपथ्याची. संहिता आमच्या तोंडावर, एक बाकडा आमचं नेपथ्य आणि रंगभूषा बोलाल तर आमची आम्हीच केलेली. आम्ही अशीच नाटकं करतो.
हे बघा नाटक आम्ही पण करतो, प्रश्न तो नाही आहे.
होय ना? मग मला सांगा, तुमचं नाटक किती वेळ चालतो?
विथ इंटरवल नियर अबाउट 2.25 तास,
वा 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 वा. आमचो दशावताराचो खेळ रात्री 10ला सुरू होतो, तो दिवस उजाडेपर्यंत. मला सांगा, तुमच्या नाटकाला प्रेक्षक किती असतात हो?
300-400, हाऊसफुल झालं तर 1000, बुकिंग नसलं तर 30-40 पण वांदे.
बस. अहो आमच्याकडे बुकिंगचा प्रश्नच नसतो. 30-40 गावातले लोकांनी ती दशावताराचा खेळ बघूक जमतात. आणि तुमच्याकडे तर काय काय नटांचे पाठांतराचे वांदे आहेत. इथे दशावताराचा खेळ फक्त आमचाच नाही तर आमच्या प्रेक्षकांचे सुद्धा तोंडपाठ असतात.
लय वेगळा खेळ आहे हो. म्हणजे सध्या या खेळाला कुठं चांगले दिवस नाहीत, पण आजही आम्ही गावागावात गेल्यानंतर दशावतारी इला रे अशी हाक ऐकली ना गावकऱ्यांची की सगळ्यांका बळ मिळतं. म्हणजे तुम्हाला आमची मंदोदरी सुंदर दिसत नाही ना, एकदा आमच्या प्रेक्षकांच्या गर्दीत जाऊन बसा, तुम्हाला आमची मंदोदरी सुंदर दिसेल आणि तुम्हाला फरक कळेल तुमच्या नट्यांमध्ये आणि आमच्या मंदोदरीमध्ये. साहेब तुम्ही जावा, तुम्हाला नाही झेपायचं.
नाही ना, असं नाही,
नाही नाही, एकुदर जमलं असतं पण ते केलं असतं. हे काय करतोय?
आम्ही करतोय ना.